Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्याने देशभक्तीपूर्ण वातावरणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजपूजन करून ध्वजाला सलामी देण्यात आली आणि राष्ट्रध्वज अभिमानपूर्वक फडकवण्यात आला. या प्रसंगी पोलीस ठाण्याचे 10 अधिकारी, 45 पोलीस अंमलदार तसेच 2 ठाणे अंमलदार, ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान किशोर सूर्यवंशी हे आपल्या नेहमीप्रमाणे पोलीस ठाण्यात सक्रिय दिसून आले. त्यांनी पोलीस प्रशासनासोबत समन्वय साधत कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात मोलाची भूमिका बजावली. अधिकारी व अंमलदारांचे सलामीचे संचलन परिसरात देशप्रेमींची ऊर्जा संचारली होती. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.